विक्रीसाठी तसं बघायला गेलं तर आता 20 जनावर आहे. स्वतःचा चारा आहे, त्या डेअरीत 200 लिटर दूध. त्याकडे रेडी नाही म्हटलं तर 30-35 रेडी आहे. त्यांना ओपन गोठा केलेला आहे. तर ह्या म्हशीचा 10-15 दिवस अवकाश आहे.
बघू शकतो एकदम फुल साईज मधल्या या म्हशी आहेत, या गाभण आहेत म्हशी.
ह्या म्हशीचा 1,30,000 आहे.
शेतकरी मित्रांनो नमस्कार, तुम्ही पाहताय कृषी सल्ला युट्यूब चॅनल. तर मंडळी आज आपण शिरगावे डेअरी फार्म कागवाड या ठिकाणी आहे. तर या ठिकाणी आपल्यासोबत त्या डेअरी फार्मचे ओनर देखील आहेत. तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण या ठिकाणी यांच्या डेअरी फार्मचं नियोजन कसं चालतं, तसेच यांच्या डेअरी फार्मवरती संगोपन पण करतात आणि गाभण म्हशी आणि दुधाळ म्हशींची विक्री देखील करतात. तर ते कशा पद्धतीने करतात ते या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊयात. प्रथम जे आपले सर आहेत त्यांचा परिचय जाणून घेऊयात. नमस्कार, आपला परिचय करून द्या.
नमस्कार, माझे नाव श्रीकांत अण्णाप्पा शिरगावे, राहणार गणेशवाडी, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर.
बर
आमची डेअरी आहे ते कर्नाटक बाउंड्रीवर, म्हणजे शिरगावे डेअरी फार्म हे कागवाड हद्दीत येते.
बर
त्यामुळं आमच्या गावाला आणि गणेशवाडी गावाला कागवाडला बाउंड्रीवर गाव आहे.
बर बर मला सांगा, या डेअरी फार्मची जी सुरुवात होती ती कोणत्या सालापासून केली आपण?
हे 2015 पासून चालू केले.
2015 पासून. तर ज्यावेळेस सुरुवात केली त्यावेळेस किती जनावरांपासून चालू केलं?
चार जनावर.
बर, ते कोणत्या जातीचे होते?
ते मुरा जातीचे
बर, या डेअरी फार्म वरती आता सध्या जनावर किती आहेत टोटल?
जनावर सध्या 50 जनावर आहे,
50, लहान मोठे.
लहान मोठे.
तर इथपर्यंत पोहोचण्यासाठी तुम्हाला काय अडचणी आल्या किंवा कसे पोहोचलात?
नाही, भरपूर अडचणी आल्या.
हा,
अडचणीतनं मार करत एक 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 जनावर वाढत गेलं. एक दोन दोन लोड बी आणलं हरियाणासनं.
बर बर
आता सध्या माझ्या गिराईक जास्त येताना सारखं विकताय काय विकताना म्हणताना आम्ही हे धंदा आता चालू केला यावर्षी. म्हणजे चांगली जनावर द्यायचं बी आणि तिकडून आणायचं बी.
बर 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 आता विक्रीसाठी किती जनावर आहेत?
विक्रीसाठी तसं बघायला गेलं तर आता 20 जनावर आहेत.
बर, हरियाणावरून किती म्हशी आलेत आता सध्याला?
आता सध्या 10 म्हशी आहेत.
बर बर, म्हणजे त्या गाभण आहेत का कशात?
अगोदरच्या एक 10 म्हशी न गाभण आहेत, व्यायला झाल्यात ते सध्या 10-10 महिन्याचे आहेत.
किती महिन्याच्या? बर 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 बर. तर मंडळी या ठिकाणी आपल्याला गाभण म्हशी देखील मिळू शकतात आणि दुधाळ म्हशीही. मला सांगा, आता ह्या ज्या म्हशी आल्यात पाठीमागे मंडळी बघू शकतो आपण, ह्या म्हशी हरियाणावरून आलेल्या आहेत. तर या म्हशींचं किती लिटर पर्यंत तुम्ही दूध काढून दाखवू शकता शेतकरी?
आता सध्या 10 ते 14-15 पर्यंत जाऊ शकतो.
बर, गॅरंटी काय राहील शेतकरी मित्रांना आपल्या?
शेतकरी मित्रांना 10च्या वर त्या रेटनुसार अवलंबून आहे.
बर बर
हे लाख रुपयाच्या म्हशीला 10 लिटर पक्की खात्री देऊ शकतो.
बर. काय रेट राहील कमीत कमी आणि जास्तीत जास्त रेट?
1 लाख पासून ते 1,15,000 पासून आणि 1,30,000ची बी म्हस आहे.
बर
1,30,000, 35, 40 पर्यंत बी म्हशी आहेत आमच्या गोठ्यात.
बर. 1,40,000 जी म्हस म्हणताय तुम्ही, तिला दूध किती राहील?
एक 17-18 लिटर दूध राहील दोन्ही टायमाचे.
17-18 लिटर. बर, तेवढी पक्की खात्री देऊ शकता का शेतकरी मित्रांना?
खात्री देऊ शकतो, काढून देऊ शकतो.
बर, किती टाइम काढून दाखवणार?
दोन टाईम.
बर, 2 टाइम. आता मला सांगा, शेतकरी मित्र काही एवढ्याच भागातून येणार नाहीत, लांब लांबून शेतकरी मित्र या ठिकाणी येणार.
बरोबर,
तर या ठिकाणी लांबून शेतकरी मित्र आल्याच्या नंतर तुमच्याकडे जेवणाची आणि राहण्याची त्यांना सोय होईल का?
होईल होईल.
बरेच शेतकरी हा व्यवसाय नव्याने चालू करतात, तर त्यांना तुमचं मार्गदर्शन कशा पद्धतीने राहील?
नाही, जे शेतकरी आता नव्याने चालू करतात ते 100% चांगली त्यांना खात्रीची म्हशी घेतल्यावर त्यांना फायदा होईल आणि ते 1चं 10 पण करू शकतात मागणी.
बर बर. कशा पद्धतीने त्यांनी हा व्यवसाय यशस्वी केला पाहिजे?
कशा पद्धतीनं म्हणजे चालू सुरुवातीला त्यांनी स्वतःच्या कष्टाने स्वतःचा चारा योग्य नियोजन केलं की भरपूर फायदा होऊ शकतो.
बर, जे संगोपन तुमच्या गोट्यामध्ये चालतं ते कशा पद्धतीने चालतं?
की आता आमच्याकडे सध्या बिहारी कामगार आहेत 2-3 आणि स्वतःचा चारा आहे, स्वतःचं पाणी आहे, सगळं स्वतःचंच आहे म्हणा.
बर बर. आता सध्या दूध किती लिटर चालू आहे तुमच्या गोट्यातून?
आता सध्या आमच्या डेअरीत 200 लिटर दूध.
काय दराने विकताय दूध?
आता ते आम्ही डेअरी फॅटवर घालतो, अमूलच्या रेटने घालतो.
बर, अमोल डेअरीला घालता.
हां,
बर, काय दर देते आता?
एक 60, 63, 65 पर्यंत होऊ शकतो.
बर बर बर.
फॅटनुसार दर आहे.
खर्च वजा करता तुम्हाला पैसे किती राहतात महिन्याला?
खर्च वजा आता फार काय राहत नाही, पण तो त्याची पिल्ली तयार झाल्यावर, पाडी तयार झाल्यावर पुढं पुढं फायदा होऊ शकतोय.
बर.
ज्यावेळी ते पुढं गाभण जाऊन ते व्यायला चालू झालं की फायदा वर्षाला होऊ शकतो.
जे तुम्ही आता रेड्या संगोपन करताय त्यांचं कशा पद्धतीने संगोपन करताय आणि किती रेड्या आहेत आता?
हां, तर आता आमच्याकडे रेडी नाही म्हटलं तर 30-35 रेडी आहे, त्यांना ओपन गोठा केलेला आहे खाऊ, आणि तिथं ते ज्यावेळी तयार होतील त्यावेळी आमचा भरपूर फायदा होईल त्यावेळी.
बर बर बर. जे आपले शेतकरी मित्र असतात ते म्हणतात की रेडी सांभाळायला खर्च जास्त होतो आणि टाइम खूप जातो, त्यापेक्षा एक दुधाची म्हैस आणली आणि दूध घातलं की बरं पडतं.
नाही नाही
तर याच्यावर काय सांगताल तुम्ही?
नाही, रेडी पाळणं हे नुकसान होऊ शकत नाही, त्याला काही अवधी आहे.
बर बर
रेडी ज्यावेळी तयार होते त्यावेळी 3 वर्ष त्याला गाभणला लागते.
बर
3 वर्ष गाभण झाल्यानंतर ते 1 लाखाचे म्हस होऊ शकते एक वर्षानं.
बर बर बर.
ते काय नुकसान नाही, ते ऑटोमॅटिक जगत असते. पण तो शेतकरी लोकांना कळत नाही.
हा,
आजकाल रेडी कित्येक गोट्यात असं आहे की रेडी जन्माला आले की देऊन टाकतात. आम्ही तसं करत नाही सध्या. आता आमच्या सध्या 4-5 वर्षात म्हणजे 30-35 जनावर तयार झालेत रेडी.
बरोबर. तर शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही बघू शकता, आपण स्क्रीनवर पण रेड्यांचा व्हिडिओ दाखवतोय. तर अशा पद्धतीने दादांनी रेड्या सांभाळल्या आहेत.
तुम्ही देखील अशा रेड्या तयार करा, 2-3 वर्षात तुम्हाला नक्कीच ती 1 लाख 1.5 लाखाची म्हस तयार होईल.
हा, तयार होईल.
बरोबर. त्या रेड्यांचं संगोपन कसं करताय, त्यांना खुराकामध्ये काय देताय आणि चाऱ्यामध्ये काय काय देताय?
नाही, चाऱ्यामध्ये आमच्याकडं सध्या ऊस, मका झालं तर हत्तीघास आणि भुसा पण आहे.
बर बर
आणि त्यांना पेंड सरकी वगैरे गहू भुसा बी डालतो.
बर बर. आणि म्हशींसाठी कसं काय राहतं नियोजन?
म्हशीसाठी पण सेमच, त्यांना जरा जादा सरकी पेंड घालतो एवढंच.
तर मंडळी, या ठिकाणी अशा पद्धतीनं नियोजन आहे. मला सांगा, तुमच्या गोट्यामध्ये सर्वात जास्त दूध देणारी म्हैस किती लिटरवर आहे?
आमच्यात 18 लिटर आहे.
18 लिटरची. बर. काय फॅट लागते त्या म्हशीची?
त्या फॅट 7, 7.5, 7, 7.5. जास्त दूध देणाऱ्या म्हशीला जास्त सरकी पेंड वगैरे घाला, वाळा चारा सुद्धा घालायला लागते त्याला.
बर बर
वाळा चारा नुसता घातला नाही तर फॅट कमी होऊ शकते.
बर. आता वाळा चारा किती टक्के घालता याच्यामध्ये तुम्ही
ते आम्ही आवडतं 15-20% घालतो.
आणि बाकीचा ओला चारा?
ओलं उपलब्ध आहे म्हणून आमच्याकडे.
बर. वाळा चारा जेवढा घालेल तेवढा फायद्याचा का?
फायद्याचा नाही, म्हशीला चांगला आहे ते पोटाला सुद्धा आणि ह्याला सुद्धा फॅट वाढीला. कारण नुसतं वल्ला चारा म्हटलं तर ते खात नाही ना सारखं वल्ला चारा.
बर.
त्याला
किती टक्के ओला चारा जास्तीत जास्त 50% दिला तरी चालतो का वाळा चारा?
वाळा 50% दिलं तरी चालतं.
म्हणजे जेवढी जास्त उपलब्ध
50% जास्त ज्यावेळी तुम्ही वाळा चारा घालताय त्यावेळी जास्त फॅट लागू शकतो.
फॅट बी लागणार आणि म्हशी पाणी पण जास्त पिणार.
पाणी पण
बरोबर बरोबर. तर या ठिकाणी ज्या तुम्ही म्हशी आणलेत आता, तर त्या कोणत्या भागातून आणलेत?
रोहतकमध्ये
बर. जे आता शेतकरी मित्रांना जर सपोज ही म्हैस खरेदी करायची तर तुम्ही एक रेट सांगत असाल, त्याच्यात काय कमी जास्त होईल का?
हा होते,
बर. तर आम्हाला आता याच्यामधल्या आपण हे तर डेअरीचं तर बघितलं मॅनेजमेंट कसं असतंय, त्याच्यामधल्या आम्हाला म्हशी दाखवा, कशा कशा खरेदी केलीत आणि काय पासिंग राहील त्याची.
दाखवू शकतो.
ही म्हस जी दाखवताय या म्हशीबद्दल काय दर आहे आता?
त्या म्हशीचं 1,30,000 आहे.
बर. दूध किती राहील काय बाकी सगळं?
दूध 16, 17, 18 ह्याच्यात कमी जास्त 2-3 लिटर होऊ शकते.
16, 17, 18 लिटर पर्यंत देऊ शकते.
हा हा, गाभण आहे आता सध्या.
बर. गाभण आहे का दूध आता दुधावर किती टायमिंग आहे सध्या?
एक 10 दिवस, 10 ते 15 दिवस अवकाश यायला.
बर. हरियाणाला येऊन या म्हशीला किती दिवस झाले?
हरियाणाच कालच आलंय म्हशी.
बर.
शरीराचा बघा बघा, शरीराचा बाधा ह्याच्यासारखा दुसरा म्हैसच सध्या नाही माझ्या डेअरीत.
बरोबर. म्हशीची पूर्ण हाईट बघा आणि बांधा बघा, एकदम फुल साईज मध्ये म्हैस आहे. 1,30,000 हिची किंमत आहे. 15 ते 18 लिटर पर्यंत दूध देण्याची क्षमता आहे. तर तुम्हाला जर म्हैस खरेदी करायची असेल तर स्क्रीनवर संपर्क आहे, त्या ठिकाणी तुम्ही संपर्क करू शकता. तर शेतकरी मित्रांनो बघू शकतो आता ही म्हैस बघू शकतो आपण. दादा, या म्हशीची काय डिटेल आहे?
ह्या म्हशी 1,20,000 किंमत आहे या म्हशीचं.
बर, दूध काय राहील या म्हशीला?
त्या दूध याचं तर 13-14 लिटर दूध राहील.
13-14 फिक्स राहील का?
हा, फिक्स आहे, एक दोन्ही टाइम काढून दाखवणार.
दोन टाइम मोजून दाखवणार का? बर
ह्याच्या खाली रेडी आहे.
बर बर बर. तर शेतकरी मित्रांनो बघू शकतो, ही म्हैस विक्रीसाठी आहे, रेडी आहे याच्या खाली. दुसरा या म्हशीचं काय डिटेल राहील?
ह्या म्हशीचं 1.15 राहील.
बर, काय डिटेल सांगा ना, दूध किती देईल काय?
दूध याचं बी 12-13 12-13 तर 10 11 12.
बर, या कप्प्यामध्ये सर्व गाभण म्हशी विक्रीस आहेत. काका, पूर्ण गाभण म्हशी किती आता किती विक्रीला आहेत?
विक्रीसाठी 10 म्हशी आहेत गाभण.
गाभण. बरं, त्याच्यात किती महिन्यापासून तर किती महिन्यापर्यंत?
ते आता सध्या आम्ही जवळ आल्यावर 10-15 दिवस अवकाश असतानाच विकायला काढतो. हे आता ह्या म्हशीचं 10-15 दिवस अवकाश आहे.
बर बर बर
आणि ही म्हस तुम्हाला सांगतो आता ह्याचं सुद्धा 8-10 15 दिवसच अवकाश आहे.
बर
आणि हे पण तुम्हाला सांगतो 8-10 आणि हे 1 महिन्याचा अवकाश आहे.
बर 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 यांची.
किंमत सरसण ह्याचे 1 लाख धरून 1,25,000-30,000 पर्यंत राहील.
बर, तर मंडळी अशा या म्हशी आहेत, 1,20,000 पर्यंत 25,000 पर्यंत यांच्या किमती आहेत.
हा
फुल साईज मध्ये या गाभण म्हशी आहेत, बघू शकतो. तर दादा, आता जो हरियाणाला लॉट आलेला आहे ते देखील बघूयात आपण.
हा,
या ठिकाणी या ज्या म्हशी घेऊन आलेल्या आहेत त्या हरियाणा रोहतकचे व्यापारी दिनेश सिंग हे घेऊन आलेले आहेत, त्यांचा देखील परिचय जाणून घेऊयात. भाईजी, आपका परिचय करा के दो.
दिनेश सिंह, रोहतक, हरियाणा।
तो आप भैंसे लेके आए क्या?
हाँ, मैं
अच्छा,
हे मसर हरियाणात खरेदी करून इकडं पाठवत असतात.
बर,
ह्या सप्त्याला त्या गाडीबरोबर इथं आलेले आहेत.
हाँ,
तेच विक्रीसाठी इथला लोकांचा अनुभव किंवा काय रेटने जातात हे सगळं माहिती करून घेण्यासाठी आज इथं आले.
बर बर. भैंसे किस किस एरिया में खरेदी करते हो आप?
रोहतक से लेके हिसार तक, हिसार तक।
बर. मित्रांनो, हा लॉट जो आलेला आहे हा काल हरियाणावरून या ठिकाणी उतरला आहे. तर दादा, यामध्ये पूर्ण 10 म्हशी आहेत, त्या वेलेल्या आहेत का गाभण आहेत?
हे वेलेले आहेत 5-6 गाभण आहेत 4.
बर, आणि गाभण? बर बर. कमीत कमी रेट आणि जास्तीत जास्त रेट काय राहील?
हे या आता काल आलेल्या लॉटमध्ये कमीत कमी 90 ते 1,15 लाख पर्यंत आहे.
हा, बर. आणि हायेस्ट
हायएस्ट ती एकच म्हस आणले 1,30,000.
1,30,000-40 पर्यंत आहे.
हा सर, साधारण 1 लाख पर्यंत विकू शकतोय मी.
बर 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 बर. ही म्हैस?
ही पण तेच आहे, वेलेली म्हस आहे, 2-4 दिवस झालं वेलेली आहे.
हा,
ही पण म्हस साधारण 90 ते 1,05,000 पर्यंत विकू शकतो.
बर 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 बर
हे अजून वेणार आहे, त्याला एक 10 दिवस अवकाश आहे. ते साधारण माझ्या हिशोबानं 90-95 पर्यंत देऊ शकतो.
बर.
ही म्हस व्यालेली आहे, 4 दिवस झाला वेळ. फक्त ह्या म्हशीचं सध्या दूध चालू आहे 10-10 लिटर, सकाळी 5 लिटर आणि संध्याकाळी 4-5 लिटर.
बर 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 बर
याच्यात अजून वाढू शकतंय ते.
हा, तिची किंमत?
त्याची किंमत सर्वसाधारण 1,05,000 आहे.
बर.
आणि ह्या म्हशीचं सुद्धा तुम्हाला सांगतो, वेलेली आहे म्हशी आहे. ह्या म्हशीचं सुद्धा आता दूध चालू आहे, सकाळी 4-5, संध्याकाळी 4-5. अजून ताजी म्हस आहे, त्याला अजून सटल व्हायला अजून हे नाही म्हटलं तर एक 7-8-10 दिवस जाते, तिथनं पुढं दूध वाढवू शकते.
किती दूध वाढेल तुझं?
हे साधारण 10-11 पर्यंत डेली दूध देऊ शकते.
बर बर बर.
आणि ही पण सध्या म्हस वेलेलीच आहे. त्या म्हशीचं सुद्धा साधारण 1 लाख 1,15,000 पर्यंत सध्या दूध चालू आहे, विक्रीसाठी ठेवलेलं आहे.
बर बर बर. तर अशा पद्धतीने या सर्व म्हशी आहेत. तुम्हाला जर अशा म्हशी खरेदी करायच्या असतील किंवा dairy farming विषयी मार्गदर्शन देखील घ्यायचं असेल तर तुम्ही नक्कीच शिरगावे dairy farm या ठिकाणी येऊ शकता. तर आजच्या या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात. तोपर्यंत नमस्कार. नमस्कार.
नमस्कार.